न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
झाडावरील पेरू का तोडला या कारणावरून शहरातील मोरगेवस्ती टॉवर रोड परिसरात दोन गटात तुफान दगडफेकीची घटना तसेच चाकूने वार केल्याची घटना घडली. या घटनेप्रकरणी सहा ते सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी आदिवासी गोंड समाजाच्या वतीने माजी नगरसेवक दीपक चव्हाण, माजी नगरसेविका वैशाली चव्हाण यांच्या नेतृत्वात आरोपींना त्वरित अटक करण्याच्या मागणीसाठी शहरातील गांधी पुतळ्यासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी भाजपा नेते प्रकाश अण्णा चित्ते, मनसेचे नेते बाबा शिंदे, माजी नगरसेवक दीपक चव्हाण आणि वैशाली चव्हाण यांनी आदिवासी गोंड समाजावर झालेल्या हल्ल्याचा तीव्र निषेध व्यक्त करत दहशत निर्माण करणाऱ्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांना त्वरित अटक करण्याची मागणी केली.
काल आपल्या शहरातील मोरगे वस्ती यांच्या रेशन दुकानावर रेशन काही गोंड समाजातील लोकांना मेसेज पाठवण्यात आला का बुवा आपलं रेशन आलेलं आहे, आपण हे रेशन भरून घेऊन जा. यासाठी आदिवासी गोंड समाजातील काही बांधव आपलं रेशन भरण्यासाठी राजू वाघ यांच्या दुकानावर गेले असता त्या ठिकाणी रेशन घेऊन येत असताना एका झाडाखाली एक आमच्या आदिवासी गोंड समाजातील महिला उभी असली असता त्या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या एका महिलेने आणि त्यांचे काही लोक होते, तू इथं उभी का राहिली आहे, इथं उभं राहू नको, तुम्ही गलिच्छ आहे, तुम्ही चांगले राहत नाही, अशा वाद अशा बोलून तिला एक लज्जास्पद असं उत्पन्न केलं. तू असं बोलू नको असं सांगितल्यानंतर तू लय का असं तसं आरेवारीची भाषा करून त्या महिलेला मारहाण केल्यास सुरुवात केली. बाकीची त्यांची जे काही समाजाची लोक राशन घेत होती ती देखील तिथं आल्यावर त्यांना विचारलं असतं का बुवा तुम्ही नाही का या महिलेला का मारहाण करताय, शिवीगाळ करताय, तर तुम्ही लोक चुकी असं चुकीचे राहतात, हे करतात, हे करतात. त्याच्यावर जे मारहाण सुरू केलंय आणि त्या लोकांना बेदम मार केली, मारहाण केली. काही मुस्लिम समाजाच्या लोकांनी तिथं त्यांना नाही का चाकूने वार केला. सर्व shrirampur शहराच्या वतीने व आदिवासी गोंड समाजाच्या वतीने जी काल आदिवासी गोंड समाजावर जी घटना घडली याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि शासनाला एवढीच विनंती करतो की ज्या मुस्लिम समाजाच्या बांधवांनी ज्या मुलींवर आणि ज्या मुलांवर जो अत्याचार केला आहे त्यांना लवकरात लवकर अटक करून त्यांना कठोर शासन करावं आणि या गोष्टीचा जाहीर निषेध करतो.
किती लोक यात जखमी आहेत आणि police प्रशासनाने किती तास उलटून देखील कारवाई केली की नाही?
आतापर्यंत police प्रशासनाने तीन चार लोकांना अटक केली, साधारण वीस बावीस लोक हे सगळे, या सर्व लोकांना त्यांचा तपास घेऊन त्यांना अटक करून त्यांना कठोर शासन करावं अशी जखमी साधारण एका सहा ते सात लोक जखमी आहे. त्याच्यात एक मुलगा मुलगा एक अल्पवयीन मुलगा आहे, तो एक गंभीरपणे जखमी आहे. त्याच्यावर काल रात्री शस्त्रक्रिया हे पण झाली, पण ते आता पुन्हा एकदा त्यांना ऑपरेशन करण्यासाठी आणलं आणि कामगार हॉस्पिटलमध्ये तीन चार मुले आणि दोन चार लोक ऍडमिट आहे. आम्ही या गोष्टीचा जाहीर निषेध करतो.
गोंड समाजाची एका अल्पवयीन मुलगी त्या ठिकाणी एका वाघ नावाच्या माणसाच्या रेशन दुकानात रेशन आणण्यासाठी ती गेली होती. ती झाडाच्या सावलीच्या तिथं उभी असताना त्या ठिकाणी काही मुस्लिम तरुण आले आणि तू इथं का उभी आहे, इथं का आली, तर तुम्ही झोपडपट्टीत rahata, आमच्या गल्लीत का आली, अशी जाब विचारल्याने त्या मुलीने सांगितलं की मला या ठिकाणी मी काही फिरण्यासाठी आलेली नाही, रेशन घेण्यासाठी या ठिकाणी आलेली आहे. तर त्या मुलीला त्या ठिकाणी धक्का दिला. धक्का दिल्यानंतर तू का धक्का देतो असं प्रतिसवाल केल्याने तू पुन्हा मला उद्धट भाषेत बोलती का असं म्हणून तिला मारहाण करण्यात आली. ती ती मुलगी तेरा ते चौदा वर्षाची मुलगी आहे. तिला ते मुलं मारत असताना आपण मागचा पुढचा विचार नाही करत आणि त्यांच्या घरातील काही महिला देखील त्या ठिकाणी येऊन त्या अल्पवयीन मुलीला मारलं, त्या मुलीला घरात ओढून नेलं नाही. त्या ठिकाणी त्या मुलाने त्या मुलीच्या तिथं हात लावलेला आहे. म्हणून पोस्को अंतर्गत त्या सर्व गुन्हेगारांवर कारवाई झाली पाहिजे. तसेच ही घटना कळाल्यानंतर काही तिचे भाऊ लोक तिथं त्या ठिकाणी धावून गेलेले असताना त्यांना सुद्धा धार धार शस्त्राने त्यांच्या पोटात चाकू खुपसला आणि इतर ठिकाणी काही लोकांना हातावर, काही लोकांना डोक्यावर वार केला. अशी गंभीर घटना. आणि यांच्याकडे या म्हणजे हे लोक पूर्ण तयारीने त्या ठिकाणी राहतात. यांच्या घरामध्ये मोठ्या प्रमाणात हत्यारांचा साठा आहे, याची देखील चौकशी पोलिसांनी केली पाहिजे. आणि या घटनेमध्ये एक तरुण अतिशय गंभीर स्वरूपाचा त्या ठिकाणी त्याला इजा झालेली आहे. या श्रीरामपुरातील कोणत्याही डॉक्टरांनी त्याला घेतली नाही, कारण त्याची परिस्थिती तशी नव्हती. तर तो loni या ठिकाणी प्रवरा हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे. त्याची परिस्थिती अतिशय नाजूक असल्या कारणाने पोलिसांनी याची दखल घेऊन त्या पोलिसांवर जीव घेण्याचा हल्ला झाल्याने तीनशे सातचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. तसेच या आदिवासी लोकांना जातीय शिव्या दिल्यामुळे या सर्व या घटनेतील सर्व आरोपींवर अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि जे वारंवार जे अशा घटना घडवतात, जे गुन्हेगारांचे पार्श्वभूमी आणि यांना मदत करणारे यांचे मोबाईलचे इनकमिंग आणि आउटगोईंगचं सगळं कॉल डिटेल चेक केलं पाहिजे. आणि घडलेल्या या सर्व घटनेचा मी जाहीर निषेध करतो. आणि या आदिवासी बांधवांना लवकरात लवकर न्याय न मिळाल्यास Maharahashtra नवनिर्माण सेनेच्या वतीने संपूर्ण जिल्ह्यामध्ये तीव्र आंदोलन करण्यात येईल, याची सुद्धा पोलिसांनी याची गांभीर्याने दखल घ्यावी एवढं बोलतो.
वस्तीमध्ये दादागिरी करतात,
या ठिकाणी मागच्या वेळेला गणपतीवर दगडफेक केली होती, उन्हाळ्यांच्या मुलाला त्या ठिकाणी मारलं होतं आणि आज फक्त पेरूच्या झाडाचा पेरू तोडला म्हणून गौंड समाजाच्या सात आठ लोकांवर हत्यारांसह हल्ला केला. त्या ठिकाणी हत्यारं वापरण्यात आली, तलवार, रिव्हॉल्वर, सत्तूर आणि त्या ठिकाणी चॉपर, हे सगळं त्यांच्या घरात होतं आणि घरातून ते बाहेर आलं आणि या सगळ्या गौंड समाजाच्या लोकांवर या ठिकाणी त्यांनी हल्ला केला. मोठ्या प्रमाणावर ही मंडळी या ठिकाणी जखमी झालेली आहेत आणि एक जो loni ला हलवलेला आहे त्याचे तीन ऑपरेशन करावं लागण्याची या ठिकाणी शक्यता आहे. त्याच्या जीविताला त्या ठिकाणी धोका आहे, त्याच्या जीविताला त्या ठिकाणी धोका आहे. ज्या मुलींनी पेरू तोडला त्या मुलीला जी मारहाण झाली, तर मारहाण करताना तिच्या गुप्तांगांना स्पर्श करण्यात आला त्या ठिकाणी, तो सुद्धा पोस्को या ठिकाणी दाखल झाला पाहिजे. आज या ठिकाणी पोलिसांनी आम्ही तुम्ही सांगाल त्या फिर्यादी सर्व त्या पद्धतीने घेतो असं स्पष्टपणे डीवायएसपी शिवपूजे यांनी या ठिकाणी देऊन आश्वासन दिल्यामुळं या ठिकाणचं धरणं आम्ही या ठिकाणी थांबवतो आहे. हिंदू बहुल वस्तीमध्ये काही मुस्लिम समाजाचे गुंड गेले दीड दोन वर्षापासून या ठिकाणी दहशत पसरू राहिले. यांना शासन झालं पाहिजे, त्यांचा बंदोबस्त झाला पाहिजे आणि त्यांना अटक झाली पाहिजे त्वरित, या मागणीसाठी हे या ठिकाणी धरणं होतं.
आज जे आंदोलन होतंय, काल जे गोंड लोकां समाजाच्या गोंड लोक समाजाच्या वरती जे अन्याय झालाय, जे अत्याचार झालाय, त्याविषयी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. आणि बरेचसेच त्या काल जे राशनधारकांच्या इथं दुकानीवर जे लोक गेले होते ते लोक राशन घ्यायसाठी गेले होते, तिथं कुणाशी भांडायसाठी नव्हते गेले. पण लोकांना असा काही गैरसमज झाला की काही आपलं चोरायला आले, काही तोडायला आले, काही पेरू तोडला. त्या एका पेरूवरून एवढं सगळं वादन झालं. फार त्यांना इतकं मारलं की अक्षरशः त्यांना खरबूज टरबूज जसं कापत आहे त्या प्रमाणात कापलेलं आहे. त्यांना असे इजा झालेले आहेत. काही लोक loni मध्ये ऍडमिट आहे, काही कामगारमध्ये आहे. तर ह्या गोष्टीचा निषेध करतो आम्ही, त्यासाठी आम्ही इथं उपस्थित आहात. आणि शास आम्हाला फक्त शासनाकडून एवढीच मागणी आहे का यांच्यावर कठोर ते कठोर कारवाई व्हावं, एट्रोसिटीचा गुन्हा दाखल व्हावा, तीनशे सात ह्याप्रमाणे दाखल व्हावा, पोस्को दाखल व्हावा, ही आमची मागणी आहे. आणि आदिवासीला न्याय भेटला पाहिजे.
यावेळी उपविभागीय police अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांना गोंड आदिवासी समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने गोंड आदिवासी समाजाचे नागरिक उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.